मित्र हो, सध्या आपण देवाची नावं या विषयाचा अभ्यास करत आहोत आणि ह्या मालिकेतला आजचा हा दुसरा संदेश आहे. आणि आजचा आपला विषय आहे त्रैक्य, एकता की विविधता, म्हणजे देव एक आहे की तीन. आता पहिल्या भागात आपण असं पाहिलं की देवाचं प्राथमिक नाव जे जुन्या करारात आपल्याला आढळतं ते आहे एलोहिम. आणि एलोहिम, दुसरी गोष्ट आपण ही पाहिली की एलोहिम हे नाव अनेक वचनी आहे, प्लुरल. तिसरी गोष्ट एलोहिमबद्दल अशी पाहिली की त्याचा संबंध सत्ता, सामर्थ्य, वैभव, नीतिमत्व, न्याय, अनंतकाळ आणि स्वर्गीय स्थानाविषयी आहे. आता एलोहिम म्हणजे देव हे नाव शास्त्रात देवासाठीच नाही तर इतरही जे देवाचे गुण किंवा स्वभाव प्रगट करतात त्यांच्याबद्दल देखील वापरलेलं आहे. ते म्हणजे चार प्रकारचे. पहिल्याने आपण पाहतो ते एलोहिम किंवा देव हे नाव देवदूतांच्यासाठी वापरलेलं आहे. दुसरी गोष्ट, ते शास्त्री किंवा न्यायाधीशांसाठी वापरलेलं आहे. तिसरं, एलोहिम किंवा देव हे नाव सत्ताधीश किंवा राजे, सम्राट यांच्याबद्दल वापरलेलं आहे. आणि चौथी गोष्ट, एलोहिम किंवा देव हे नाव सैतानाची सत्ताधिकारी, आकाशातील दुरात्मा समूह यांच्याबद्दल देखील वापरलेलं आहे. आज आपण एलोहिम किंवा देव ह्या नावाचं आणखी एक वैशिष्ट्य पाहू जे इतर कोणत्याही धर्मात आपल्याला आढळत नाही. आणि देवाविषयीचं वैशिष्ट्य हे की देवामध्ये ऐक्य आणि विविधता, एकता आणि विविधता आढळतात. हा देवाचा गुणधर्म किंवा स्वभाव आहे. आता उत्पत्ती एक आणि वचन एक मध्ये आपण वाचतो की प्रारंभी देवाने म्हणजे एलोहिम याने आकाश व पृथ्वी निर्माण केली. आता त्या ठिकाणी देव किंवा एलोहिम हा शब्द अनेक वचनी आहे. प्रारंभी देवाने.
परंतु अनुवादाचं पुस्तकाचा सहावा अध्याय आणि याच्या चौथ्या वचनात आपण असं वाचतो, आणि परमेश्वर हे इस्रायल लोकांशी बोलत आहे, हे इस्रायला श्रवण कर, आपला देव परमेश्वर हा अनन्य परमेश्वर आहे किंवा एक परमेश्वर आहे. या ठिकाणी अनन्य किंवा एक तिथे जो शब्द वापरलेला आहे तो आहे एलोहिम, म्हणजे देव. म्हणजे देवाच्या नावामध्ये एकता किंवा ऐक्य आणि अनेकता किंवा विविधता ही आढळते. युनिटी आणि प्लुरॅलिटी, एकता आणि विविधता याचं कॉम्बिनेशन आपल्याला एलोहिम किंवा देव ह्या नावामध्ये आढळतं. आता हे समजण्यासाठी आपल्याला एलोहिम किंवा देव याच्यासाठी वापरलेला जो हिब्री शब्द आहे एलोहिम, हा समजणं गरजेचं आहे. आता एक ह्या शब्दासाठी हिब्री भाषेत दोन शब्द आहेत, याखीड आणि एखाड. आता याखीड याचा अर्थ एकुलता एक, अद्वितीय किंवा एकटा. उदाहरणार्थ उत्पत्ती बावीस आणि दोनमध्ये परमेश्वराने अब्रामाला सांगितलं की तू आपला पुत्र, आपला एकुलता एक पुत्र घेऊन मोरिया पर्वतावर जा. त्या ठिकाणी एकुलता एक ह्याच्यासाठी वापरलेला हिब्री शब्द आहे याखीड, म्हणजे एकुलता एक. नंतर स्तोत्र पंचवीस आणि सोळामध्ये स्तोत्रकर्ता असं म्हणतो, स्तोत्र संहिता पंचवीस आणि वचन सोळा या ठिकाणी काय लिहिलेलं आहे बघा. स्तोत्रकर्ता परमेश्वराची प्रार्थना करीत आहे आणि तो असं म्हणतो, स्तोत्र पंचवीस आणि वचन सोळा, माझ्याकडे वळून मला प्रसन्न हो, कारण मी निराश्रित व दीन आहे, किंवा मी एकटा आणि दीन आहे. आता त्या ठिकाणी एकटा किंवा लोनली याच्यासाठी वापरलेला शब्द आहे याखीड. म्हणजे एलोहिम ह्या शब्दाचा अर्थ आहे एकुलता एक किंवा एकमेव, एकटा. परंतु दुसरा हिब्री शब्द आहे एक याच्यासाठी, तो आहे एखाड. आणि ह्या एखाड या शब्दाचा अर्थ एकापेक्षा अनेक यांचं युनियन किंवा ऐक्य.
उत्पत्ती दोन आणि वचन चोवीस या ठिकाणी आपल्याला हा शब्द वाप आढळतो. उत्पत्ती दोन चोवीसमध्ये यास तो पुरुष आपल्या आईबापास सोडून आपल्या स्त्रीशी जडून जडून राहील, ती दोघे एक देह होतील. ती दोघे एक देह किंवा एक होतील, म्हणजे दोन असून सुद्धा ते एक होतील, ते ऐक्य. म्हणजे एक पेक्षा अधिक असून सुद्धा ते एक आहेत किंवा त्यांच्यामध्ये ऐक्य आहे. म्हणजे एलोहिम याच्यासाठी दोन शब्द आहेत. एक म्हणजे एकमेव, एकुलता एक, आणि दुसरा शब्द एखाद म्हणजे एक पेक्षा अधिक असून ते एक असलेले. उदाहरणार्थ गणना तेरा आणि तेवीस. गणना तेरा आणि तेवीस मध्ये आपण वाचतो, मग ते अश्कोल नाल्यापाशी आले, तेथे त्यांनी द्राक्षाच्या घोसासहित एक फांदी तोडून घेतली व ती दोघा मनुष्यांनी कावडीवर घालून वाहिली. आता त्या ठिकाणी एक फांदी, एक साठी जो शब्द आहे तो आहे याखाट. म्हणजे त्या फांदीवर पुष्कळ डाळिंब, अंजीर, पुष्कळ फळं होते, परंतु ते पुष्कळ फांद्या असून सुद्धा तो घोस हा एक होता. नंतर शास्त्रे वीस आणि अकरा या ठिकाणी देखील हा शब्द वापरलेला आहे की एक असून अनेक. शास्त्रे वीस आणि वचन अकरा, सगळे इस्रायल लोक एकजीव होऊन त्या नगरासमोर जमा झाले. एक जीव, सगळे इस्रायल लोक एकजीव होऊन. या ठिकाणी एकजीव याच्यासाठी वापरलेला शब्द आहे याखान, म्हणजे पुष्कळ लोक असून सुद्धा ते एक झालेले. त्या अर्थाने एलोहिम या शब्दाचा दुसरा अर्थ आहे. म्हणजे एलोहिम या शब्दाचा अर्थ एक असून अनेक आणि तरीही त्यांच्यामध्ये असलेलं ऐक्य. आता उत्पत्ती तीन आणि बावीस मध्ये सुद्धा आपल्याला हा शब्द आढळतो. उत्पत्ती तीन आणि वचन बावीस, मग परमेश्वर देव बोलला, पहा मानवाला बरे वाईट कळू लागून तो आमच्यातल्या एका समान झाला आहे. तो आमच्यातल्या एका समान झाला आहे. आमच्यातल्या म्हणजे परमेश्वर हा अनेक वचने असून एक आहे, अनेक असून एक आहे. म्हणून देव बोलला की आमच्या समान किंवा आपण आपल्या प्रतिमेत मनुष्य निर्माण करू.
आता यशयास यशयाचा पुस्तकाचा सहावा अध्याय आणि याच्या आठव्या वचनात आपल्याला आणखी याविषयी एक वचन आढळतं जे विरोधाभास आहे असं वाटतं की देव एक आहे की एकापेक्षा अधिक आहे. यशया सहा आणि वचन चार, वचन आठ, तेव्हा प्रभूची वाणी मी ऐकली ती अशी, मी कोणाला पाठवू, आमच्यासाठी कोण जाईल. आता ह्या एका वाक्यात, एका वचनात परमेश्वर म्हणतो मी कोणाला पाठवू आणि मग आमच्यासाठी कोण जाईल, म्हणजे मी आणि आम्ही. हा विरोधाभास आपल्याला आढळतो की एक असून अनेक किंवा विविधता, युनिटी अँड प्लुरॅलिटी. परंतु हे सत्य हळूहळू पुढे शास्त्रात उलगडलं गेलेलं आहे, याचं प्रगटीकरण नव्या करारामध्ये याच्याविषयीचं अधिक स्पष्टपणे आपण पाहतो की देवाच्या विविधतेबद्दल मत्तय अठ्ठावीस एकोणावीस आणि वीसमध्ये प्रभू येशूने जी शेवटची आज्ञा आज्ञा शिष्यांना दिली की संपूर्ण सृष्टीला जाऊन सुवार्तेची घोषणा करा आणि त्यांना पित्याच्या, पुत्राच्या आणि पवित्र आत्म्याच्या नावात, नावाने नाही, नावात बाप्तिस्मा द्या. ग्रीक शब्द आहे नावात, नावाने नाही. म्हणजे पाण्याचा बाप्तिस्मा हा पित्याच्या पुत्राच्या नावाने नसून नावामध्ये केला जावा अशी प्रभू येशूची आज्ञा आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण पाण्याचा बाप्तिस्मा घेतो तो जरी पित्याच्या पुत्राच्या पवित्र आत्म्याने दिला जातो, केला जातो, तरी तो त्या नावामध्ये आहे, पित्याच्या पुत्राच्या आणि पवित्र आत्म्याच्या नावामध्ये. आणि ते देवाचं नाव आहे एलोहिम. देवाच्या नावामध्ये म्हणजे देवामध्ये जसं काय आपण आपलं स्थान घेतो, आपलं जीव जीवन आपण देवामध्ये पूर्णपणे समर्पण करतो. आणि ही देवाची पूर्णता तीन नावामध्ये आहे, पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा. म्हणजे देव देव जो पिता, देव जो पुत्र आणि देव जो पवित्र आत्मा असा आहे, हे प्रभू येशू ख्रिस्ताने नव्या करारामध्ये स्पष्ट केलेलं आहे. हे एक सत्य जुन्या करारामध्ये याचा उलगडा झालेला नव्हता, एलोहिम या शब्दाचा.
कारण एलोहिम हा अनेक वचनी आहे. परंतु अनेक म्हणजे देव एक असून अनेक कोण, ते नव्या करारात आपल्याला आढळतात की देव पुता पिता पुत्र आणि पवित्र आत्मा असा आहे. आता नव्या करारात जे सत्य आपल्याला आढळतं देवाविषयीचं, पिता पुत्र आणि पवित्र आत्मा, हे काही नवीन नाही. याची याची झलक किंवा याचा थोडासा अंश, थोडंसं प्रगट, थोडंसं सत्य आपल्याला जुन्या करारात आढळतं दोन ठिकाणी. म्हणजे जुन्या करारात देखील देव पिता पुत्र आणि पवित्र आत्मा आहे हे प्रगटीकरण दिलेलं आहे. किती विशेष आहे ना का. नीतिसूत्रेचं पुस्तक याचा तिसावा अध्याय आणि याचं चौथं वचन बघा, नीतिसूत्रे तीस आणि वचन चार. आकाशात चढून कोण उतरला आहे? वायू आपल्या ओंजळीत कोणी धरून ठेवला आहे? जलाशय वस्त्रात कोणी बांधून ठेवला आहे? पृथ्वीच्या सर्व सीमा कोणी स्थापिल्या आहेत? त्याचे नाव काय? त्याच्या पुत्राचे नाव काय? तुला ठाऊक असल्यास सांग. म्हणजे <coughs> या ठिकाणी परमेश्वर म्हणतो की पृथ्वीची निर्मिती कोणी केली, त्या देवाचं नाव तुला माहीत आहे का? त्याच्या पुत्राचं नाव काय हे माहीत आहे का? म्हणजे देवाविषयीचं प्रगटीकरण हे शास्त्रात वाढत वाढत जाणारं, प्रगतीपर जाणारं प्रगटीकरण आहे. आणि याची सुरुवात आपण नीतिसूत्रे तीस आणि वचन चारमध्ये पाहतो. आणि हेच आपल्याला पुढे नव्या करारात आढळते की देवाच्या पुत्राचं देव पित्या याच्याशी असलेलं नातं, ह्याची सुरुवात आपल्याला या ठिकाणी आढळते. आता यशया अठ्ठेचाळीस यशया अठ्ठेचाळीस आणि वचन बारा आणि तेरा या ठिकाणी हेच प्रगटीकरण देवाविषयीचं की देव जो देव किंवा एलोहिम हा देव जो पिता पुत्र आणि पवित्र आत्मा असा त्रैक्य आहे. यशया अठ्ठेचाळीस बारा आणि तेरा. हे याकोबा, मी बोलावलेल्या इस्रायला, माझे ऐक. मी तोच आहे, मी आदी आहे व अंतही आहे. माझ्याच हाताने पृथ्वीचा पाया घातला, माझ्या उजव्या हाताने आकाश विस्तारले. मी हाक मारताच ती माझ्यापुढे एकत्र उभी राहतात. आणि वचन सोळा, तुम्ही माझ्याजवळ या, हे ऐका. प्रारंभापासून मी गुप्तपणे बोललो नाही, ते होऊन लागल्यापासून तेथे मी आहेच. आता प्रभू परमेश्वराने, ऐका, प्रभू परमेश्वराने मला व आपल्या आत्म्याला पाठविले आहे. या ठिकाणी त्रैक्य आपल्याला आढळतं. देव जो पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा. प्रभू परमेश्वर म्हणजे देव जो पिता, मला म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताला, देवाच्या पुत्राला जे त्याने जगात पाठवलं ते मला म्हणजे प्रभू येशू ख्रिस्त व आपल्या आत्म्याला म्हणजे पवित्र आत्म्याला. म्हणजे यशया अठ्ठेचाळीस आणि वचन सोळामध्ये आपल्याला देव जो पिता, देव जो पुत्र आणि देवचा देव जो पवित्र आत्मा यांचा उल्लेख आढळतो. परंतु याची पूर्णता, याचं प्रगटीकरण हे नव्या करारात आहे, जुन्या करारात नाही. की देव जो पिता याने देव जो पुत्र प्रभू येशू ख्रिस्त याला जगात पाठवले आणि त्यानंतर पवित्र आत्म्याला पेंटेकॉस्टच्या दिवशी या जगात पाठवले. म्हणजे पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा हे तिन्ही तिघही देव आहेत, परंतु ते एलोहिम म्हणजे त्यांच्यामध्ये तीन असून ते एक आहेत. याचाच अर्थ देव हा एक असून अनेक आहे. देव जो पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा. आणि हेच देवाच्या स्वभावाविषयीचं किंवा गुणधर्माविषयीचं एक गुज किंवा रहस्य आहे की एक असून अनेक, एकता आणि विविधता. आणि किती विशेष आहे नाही का?